एकदा लोकरे सरला की पुढे पुढे सही कर रहे लोकरे सर. जा खाली गुडघ्यात. हा वन, खाली चिमटा बसला पाहिजे दोन्ही बाजूच्या चरबीला. वन,
वाव, आमच्याकडे म्हणजे ऑनलाईन व्यायाम केला जातोय, परंतु करून पण घेतला जातोय. लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्तीकडं कसा व्यायाम केला जातो हे सुद्धा लक्ष देतात आपण.
खाली जा शिंदे मॅडम, खाली जा. शिंदे मॅडम गुडघ्यात खाली जायचं आणि पूर्ण हात खाली लागला पाहिजे जमिनीला, माय भूमीला.
तेव्हा ऑनलाईन व्यायाम सगळ्यात भारी.
वन, जा खाली.
बघा आमचे सर कसे मार्गदर्शन करतात.
टू,
वाव, बहुत बढिया. हा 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 भुजबळ सर ओके.
सर खाली जा, जा खाली. त्या ढेरीना खाली जाता येणार नाही, ढेरी लोंबाळली मध्ये ती. ओके, जा टेका खाली.
त्यासाठी तर ढेरी कमी करायची आहे.
साईडचे लोळे कमी करायचे, लोळे लोळे चला.
हा.
मैं आपको वीडियो दिखाने वाला हूँ ना, यही है कि जो हमारे एक नंबर वन हीरो है, उनको जो ब्रेन के बारे में तकलीफ हुई है, उनको जो डिसऑर्डर है, इस पर हम बात करेंगे। और हमें भी बचना है इस बीमारी से, क्योंकि ये बीमारी कैसे होती है इसका रीजन भी मैं आपको लास्ट में बताऊंगा और इस पर क्या एक्शन लेना है ये भी आपको बताऊंगा। ओके, तो चलो सबसे पहले आज की थॉट्स के ऊपर हम थोड़ा सा डिस्कस करेंगे, क्योंकि मैं हर बार बोलता हूँ कि आपका थॉट्स, आपका विचार आपका दिन तय करता है आज का दिन कैसे जाने वाला है।
इस लड़की ने अपनी ड्रेस ऊपर करी और एक आदमी को अपने नीचे छुपा लिया। कुछ देर बाद।
चलो यस, तो नंबर वन यही होता है, मैं बार बार बोलता हूँ कि इंसान की एक ही सोच है जिसे वो इस्तेमाल करता है ना, हेलो, जिसे सही तरह से प्यार करना चाहिए इसे वो इस्तेमाल करता है, और जिसकी जरूरत नहीं है उस पर वो जरा घृणा करता है। मालूम है, आपका शरीर है, आपकी बॉडी है, इस पर प्यार करना करो सीखो। आपके शरीर पर यानी खुद पर प्यार करना सीखो। जब आप खुद के साथ प्यार करोगे, खुद के साथ दोस्ती करोगे, तो नंबर वन काम एक ही होता है। जब आप खुद के साथ दोस्ती करते हो ना, खुद पर प्यार करते हो ना, तो नंबर वन काम यही से शुरू होता है कि आप सक्सेस के रास्ते, आप पॉजिटिव थिंक के रास्ते आप आगे जाते हो। दुनिया में कोई किसी से प्यार करे ना करे, लेकिन मैं आपको रिक्वेस्ट करता हूं, खुद से प्यार करना सीखो। और खुद से प्यार करने के लिए कोई पैसे की जरूरत नहीं है। हेलो, आप जैसे भी है वैसे स्मार्ट हो। नंबर वन, किसी के साथ बराबरी मत करो।
अरुण नाइक सर, उषा मैम जैसे मैं बनना चाहिए, नहीं है। उषा मैम का स्ट्रक्चर अलग है, भगवान ने उनको अलग बनाया और आपको अलग बनाया। कभी ऐसा नहीं बोलना, नहीं यार मेरी बीवी से मैं स्मार्ट हूँ, नहीं, वो उनकी जगह ठीक है, आप आपकी जगह ठीक हो। इसीलिए कभी भी दूसरे के साथ आपकी कंपटीशन भुजबल सर नहीं होनी चाहिए, खुद के साथ होनी चाहिए, खुद के साथ। अरे मैं पहले लास्ट ईयर लास्ट मंथ में कैसे था, इस this month में मैं क्या बेटर करूंगा मुझ में। और दूसरा सबसे इंपॉर्टेंट लाइन है, कभी भी आईने में जाके बोलना है दिन में एक बार। प्रतीक्षा मैम, दिन में एक बार आईने में जाके बोलना है खुद के साथ, I love you करके देखो। जब आप खुद के साथ प्यार करोगे ना शिंदे सर, इतना गंभीर रहने की जरूरत नहीं है, क्योंकि गंभीर लोग ये सबसे इंडिया में बीमारी है। बहुत सारे लोग कहा भी गंभीर है, जैसे कि सपना मॅम दहावा तेराव्यात गेले तरी ते असेच आहेत, कीर्तनात गेले तरी असेच आहेत। गंभीर मत बनो, गंभीर बन के कुछ नहीं होगा, पहले तो गंभीर बन के खुद को बीमारी होगी। इसलिए कभी भी आपका चेहरा गुलाब के फूल जैसा चाहिए, हंसता हुआ। और जो लोग हंसते हुए ना, उनके पास बीमारी भी नहीं आती, हेलो, उनके पास दुख भी नहीं आता, क्योंकि भगवान भी देखता है, अरे ये तो बहुत हंस रहा है। और कभी कभी ऐसा भी होता है, यमराज के पास एक लिस्ट आती है, हर दिन एक लिस्ट आती है बंसोड़े सर, और लिस्ट इस लिस्ट में अरुण सर बहुत सारे नाम होते हैं, किसी को टपकाना है। देखो यमराज आए और आप हंसते, चलो एनर्जी ड्रिंक देंगे, एनर्जी, अरे वो बोले ये पागल है क्या, ये तो हंस रहा है, शायद मेरा रॉन्ग नंबर है, चलो पड़ोस वाले को लेता हूँ, जरा दुखी दिखता है। तो जरा हंसते रहिए ना करे। यमराज का भी अभी कंप्यूटर चालू हो गया, हंसने को पैसा नहीं लगता।
Power on. Bluetooth mode.
ओके, जितने हंसने चेहरे अभी सर उनको ही सामने लेना है। जो रेलवे में बैठे हैं, स्मशान भूमि में बैठे हैं, जो गंभीर है, जिनके पास दुख है, उनको ऐसे ही रखते चलेगा, क्योंकि मैं गंभीर चेहरे के साथ मैं ही काम नहीं करता। ओके, रेडी रहिए, चलो।
D J Prods.
रोते हुए
आते हैं सब,
रोते हुए आते हैं सब,
हंसता हुआ रोज आएगा, वो मुकद्दर का सिकंदर, वो मुकद्दर का सिकंदर, जाने मन कहलाएगा। रोते हुए आते हैं।
लगाने का है, अपने शरीर के साथ इश्क करो और बहुत बढ़िया.
करना है अभी खुद को लिए थोड़ा।
स्त्रियांना ओटीपोट असतं, ते जर कमी करायचं असेल तर हा व्यायाम एकदम एक रामबाण उपाय आहे, लक्षात ठेवा. स्त्रियांसाठी स्पेशल हा व्यायाम आहे ओटीपोट कमी करण्याचा.
जरा माणूस जड असला का हळूच ओढा, हळूच हळूच हळूच.
लय भारी, लय भारी.
ब्रेस्ट मध्ये गाठ असेल, गाठ राहणार नाही ब्रेस्ट. अरुण सर स्पीड से दर उशाच्या हात घे पुढं फास्ट. अरुण सर लगे जोरात. वन टू सरळ.
जोडीना आणि गोडीना ऑनलाईन व्यायाम. वाव, वा आजीबाई.
पाहिजे, बसलो पाहिजे, बोललो पाहिजे आपण. तर ही गोष्ट इथं मला कुठे जायची गरज नाही सर. असंख्य लोक इथे आहेत हॉस्पिटलमध्ये. तर जेव्हा सर मी पेशंट लोकांजवळ जाते ना, त्यावेळेस त्यांचे चेहरे बघूनच आपण काय बोलावं त्यांच्याशी, कारण त्यांचं पेशंट आतमध्ये असतं, त्या टेन्शनमध्ये ते लोक बसलेले असतात. पण गरज एवढी ना सर इथे का विचारतच नाही सर. जास्तीत जास्त लोक शुगरवाले आहेत सर इथे. ते बेंबीमध्ये इंजेक्शन देतात दिवसातनं तीन टाइम सर, ते मी डोळ्यांनी बघत असते. डायलिसिस करतात ते पेशंट माझ्याजवळ आहेत, कॅन्सरवाले आहेत, अनेक प्रकारचे पेशंट आहेत सर इथे. बघवत नाही या लोकांची सर्व आपल्याला सर. आणि हॉस्पिटल तर इथे हे हायफाय हॉस्पिटल आहे, पैशावाल्यांचे गरिबाचं काम नाही सर. पण अशीच एक चार पाच दिवसापूर्वी घटना घडली सर इथे. एक उल्हासनगरचं पेशंट होतं, त्याच्या आईला ज्यावेळेस डिस्चार्ज दिला सर त्यावेळेस आठ लाख रुपये बिल झालं. ते बिल भरण्यासाठी पैसे नव्हते सर, म्हणून त्या मुलाने चौथ्या माळ्यावरून उडी मारली सर खाली अक्षरशः.
ऐकू शकता? हॅलो, आज मावशी हॉस्पिटलमध्ये आणि काल मला त्यांनी एक छोटासा मेसेज केला की सर खूप वाईट परिस्थिती बाहेर आणि पाहत नाही मला. त्यावेळेस त्यांनी हा जो मेसेज केला ना, मलाही शॉक बसला. विचार करा, हॉस्पिटलचं बिल आठ लाख रुपये झालं आणि ते बिल झाल्यानंतर त्या मुलानं बिल भरायला पैसे नाही, तर हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावरून सुसाईड केलंय. मित्रांनो, मी तुम्हाला एवढा प्रॉपर एक्सरसाइज घेतो. आजचा एक्सरसाइज खास लेडीज साठी होता, तुमच्या चेस्ट साठी होता. जे आज ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण आपल्याकडे सगळ्यात जास्त होतंय, त्या गोष्टी हलक्यात घेऊ नका. आणि मावशींना जवळजवळ सतरा अठरा लाख रुपये आज हॉस्पिटलमध्ये घातले, अजूनही पेशंटला पैसे घालतात. पैशाचा विषय सोडून द्या, पण त्या जीवाला तकलीफ किती आहे आणि आयुष्यभर कमवलेला. आज हे मावशीचे जे काका आहेत इंडियन आर्मी मधून रिटायर आहे, म्हणजे मित्रांनो कष्टाचा पैसा आहे, कष्टाचा.
विषय समजून घ्या. आज तेच जर त्या आपले वयस्कर लोक अजिबात ऐकत नाही, त्यांना आपण सांगतो समजत नाही, पण ज्यावेळेस अशी घटना घडते ना त्यावेळेस जो त्रास होतो. आज गेली एक महिना हिमावली हॉस्पिटलमध्ये ते सुद्धा डिस्टर्ब आहेत. रोजचा चेहऱ्यावरचा आनंद नाहीये, घरातल्या डोबे मावशीचा कार्यक्रम वेगळा आहे. हे समजून घ्या. हे वारंवार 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 का सांगावं लागतं? कारण माणसाची बुद्धीच अशी आहे, सांगितल्याशिवाय अनुभवाशिवाय माणूस कुठलीच गोष्ट ऐकत नाही. याच्यासाठी करायचे काय? फार वेगळं करूच नका. न्यूट्रिशनची गरज काय? मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो. आपल्या आजोबा पंजोबाच्या काळात ते लोक काय न्यूट्रिशन खात होते का? त्यावेळेस त्यांच्या अन्नामध्ये सकस संतुलित गावरान आहार होता, जमिनीमध्ये ताकद होती, पाण्यात ताकद होती. आज लोकसंख्या जर एकशे चाळीस पंचेचाळीस कोटी झाली, जमीन वाढली का? आपल्या मनाला प्रश्न करा, जमीन तेवढीच आहे, लोकसंख्या वाढली. एवढ्या लोकसंख्येला जर खायचं असतं तर पेस्टिसाइड फवारल्याशिवाय पर्याय नाही. आज वेगवेगळे केमिकल फवारल्याशिवाय पर्यायच नाही. आणि त्याच्यामुळं आज सगळ्यात जास्त आहे ना योग्य असा आहार आपल्या शरीरात जात नाही, म्हणून आपली इम्युनिटी खराब होत चालली. मी काल एक व्हिडिओ टाकला होता कॅन्सरचा, किती जणांनी पाहिलाय परमेश्वर जाणे. आपण आपलं काम करायचं. येस
आणि ऑलरेडी सर सगळ्यांच्या शरीरामध्ये रोजच्या रोज टीबीचे जंतू आणि कॅन्सरचे जंतू जातच असतात. पण ज्यांचं पिरियड्स बारा वर्षाच्या अगोदर चालू झाले किंवा मेनोपॉज हा पंचावन्न वर्षाच्या पुढे चालू झाला, त्याला जास्तीत जास्त कॅन्सरचा, ब्रेस्ट कॅन्सरचा धोका असतो सर. आणि चुकीची लाईफस्टाईल, मेन म्हणजे चरबीयुक्त खाणं, कोलेस्ट्रॉल प्रमाण जास्त वाढणं, या सगळ्या गोष्टीमुळे ब्रेस्ट कॅन्सर होतो सर. आणि त्याचं पंचावन्न वर्षानंतर ज्या वेळेला आपण मेनोपॉज होतो त्याच्या त्या लोकांना तरी जास्त करून मेमोग्राफीची गरज असते सर. मेमोग्राफीमध्ये आपल्याला कळतं की जर ब्रेस्ट कॅन्सर आहे किंवा काय आहे, जर गाठ वगैरे असेल तर ते खूप गरजेचं असतं सर. आणि ते खूप हार्मफुल असतं. मेन म्हणजे सर माझ्या आपल्या ह्याच्यामध्ये जे आम्रपाली शिंदे मॅडम आहेत त्या त्या आता त्याच्यामधून फेस करतायत सर. मेन म्हणजे त्यांच्या ब्रेस्टला गाठ आहे सर. आता त्या दिवशी म्हणजे जाऊन आल्या, त्या चेकिंग केलं, त्यांना बायोप्सी करायला सांगितले सर. पण ऑलरेडी त्यांची जी मानेची गाठ होती ती आपल्या न्यूट्रिशनने गेली. पण आता मध्ये आधी त्यांनी ज्या वेळेला थोडंसं त्यांनी वर्कआउटसाठी थोडंसं निग्लेक्ट करतायत ते, त्याच्यामुळं त्यांना आता काल जाऊन आल्यानंतर त्यांनी आज सिन्सिअरली घेतलेलं आहे. बघूया आता काय होत आहे ते, कारण या न्यूट्रिशननी आपल्याला जाऊ शकतं सर गाठी.
येस मॅडम, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. आज तुम्ही किती दिवसापासून गायनिक फील्ड मध्ये प्रॅक्टिस करताय?
बावीस वर्ष.
बावीस वर्ष. या पुरीचं वय नाही पाठीमागचं, चोवीस आहे. बावीस वर्षाचा त्यांचा अनुभव आहे बॉस, हलक्यात घेऊ नका. आणि आपल्याकडे आज एवढे नॉलेजेबल पर्सन आहेत, शंभर टक्के फायदा घ्या. मॅडम मला एक सांगा, आज तुम्ही बावीस वर्ष गायनिक फील्ड मध्ये जी प्रॅक्टिस करताय, वेगवेगळे पेशंट तुमच्या हाताखालून गेले, तुम्ही पाहिले, आजचा जो वर्कआउट मी केला हा वर्कआउट कसा होता?
खूप छान सर. मेन म्हणजे कार्डियाक आणि ब्रेस्टसाठी होता सर. मी स्वतः तो केलाय सर. दोन चार दिवस झाले मी थोडंसं कंटाळा करत होते वर्कआउटला सर, पण आजचा मी वर्कआउट केला की खूप खूप म्हणजे खूप फायद्याचा झाला sir.
Thank you madam, thank you. आणि खरोखर आजचा जो एक्सरसाइज होता, कारण मी सुद्धा एवढ्या पंधरा वीस दिवसात बरेच पेशंट पाहतोय. इव्हन आमच्या मॅडमच्या ज्या आई आहेत त्यांचा सुद्धा मी जसं बोलले ना मॅडम की मोनोपॉज नंतर झालेला प्रॉब्लेम सेम. आणि हे जुने लोक अजिबात ऐकत नाही, फुकट न्यूट्रिशन देऊन ऐकत नाही. आणि आता शिंदे सर, ऍक्सिडेंट झाल्यावर हेल्मेट घालण्यात काय मजा आहे?
हो सर.
हेल्मेट घालण्यात
तर त्या दिवशी त्या दिवशी पण आर्मी हॉस्पिटलमध्ये कॅम्प होता मॅडमचा. त्यांनी जवळजवळ दीडशे महिलांचं टेस्टिंग केलं होतं कॅन्सरसाठी.
पॅप्समेअर घेतलं होतं सर, स्वतः घेतलं होतं पॅप्समेअर मी. आणि सर त्यांनी खूप मोठा सत्कार केला माझा, कारण मेन म्हणजे आणि मेन म्हणजे सर मला मी काहीतरी आर्मीसाठी केलं आणि मेन म्हणजे लेडीजसाठी केलं, हे खूप काही झालं. पॅप्समेअर म्हणजे सर आपण पॅप्समेअर म्हणजे आपले जी युट्रस असतं त्या त्याच्यामध्ये म्हणजे आपण व्हाईट डिस्चार्ज जो जात असतो त्याचा आपण हे घेत असतो. त्याच्यामध्ये आतमध्ये फुसफुस म्हणून नावाचं एक यंत्र असतं, ते टाकून त्याच्यानंतर आपण त्याच्यामधून ते व्हाईट डिस्चार्जचं हे घेऊन मग ती स्लाइड पाठवत असतो सर. त्याला पॅप्समेअर म्हणतात. मेन म्हणजे लेडीजसाठी खूप गरजेचं आहे सर पॅप्समेअर करून घेणं प्लस मेमोग्राफी करणं, या दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत सर, म्हणजे जेणेकरून आपल्याला कॅन्सर डिटेक्ट लवकरात लवकर होतो sir.
Okay, thank you Shinde sir, Shinde madam, Parbhani.
भारतात. Yes sir.
बोला सर, आज फर्स्ट डे तुमचा,
First day sir.
तुम्ही काय करता सर?
सर मी जॉबला आहे.
अरे वा, येस. तुम्ही का वेलनेस परिवारात जॉईन झाले, काय मेन तुमचं कारण काय?
सर म्हणजे डिसीज काही नाहीये, पण शरीर खूप वाढत होतं वरच्यावर. जसं पहिलं होतं तसा सेम हे करायचं आहे, मेंटेन ठेवायचं आहे. आणि तुमचे व्हिडिओ बघितले, भाचीनं सांगितलं, त्यामुळं थोडंसं हे झालं आणि म्हटलं चला आपण पण स्टार्ट करावं. माझी मिसेस पण आहे आणि विशेष म्हणजे आमची दोन वर्षाची मुलगी पण आमच्यासोबत जॉईन झाली सकाळपासून.
Yes, good morning madam, good morning. वा, बहुत बढिया. पाहू शकता तुम्ही सरांची छोटी दीदी, छोटं बाळ आहे अगदी दोन वर्षाचं, ते सुद्धा आज पप्पा सोबत वर्कआउट करताय. आणि खरोखर येडके सर, तुम्ही जो आज आदरणीय मामा मामींना जो मार्ग दाखवला हा जगातला नंबर वन मार्ग आहे. छानपैकी सर, तुम्हाला काही अडचण वाटली गजरमल सरला फोन करा, तुम्हाला छान गायडन्स करतील आणि निश्चित आपण नंबर वन परभणीमध्ये सुद्धा wellness centre workout number one करू आपण. चालेल?
Yes yes sir, yes sir.
Thank you sir, thank you.
Good morning.
Good morning sir, good morning. बोला सर, तुम्ही किती दिवसापासून?
हा हा मला बीपी शुगर हा जवळजवळ सात आठ महिन्यापासून प्रॉब्लेम होता आणि माझे ब्लॉकेज होते. या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझे ब्लॉकेज रिड्यूस झाले, शुगर बीपी नॉर्मल झाला आणि आता मी एकदम हेल्दी आहे. सगळा परिणाम आपल्या न्यूट्रिशनचा, त्यातल्या त्यात नाईट वर्क. मी डेली नाईट वर्क घेतो sir.
Yes sir, yes sir, thank you. आणि शिरसाट सर यांचे गेस्ट आहेत, त्यांनी हॉस्पिटलमध्ये एकमेकाला भेटले होते. आज सरांनी त्यांना सुद्धा नाईट वर्क चालू केलंय आणि हा बेनिफिट आहे बरोबर. Thank you sir, thank you.
हा नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते, बोला ना.
आजचा व्यायाम एकदम जबरदस्त झाला सर. ज्याला हार्ट आहे ना त्याने आजचा व्यायाम केला जर असता तर त्याच्या हार्ट मध्ये ब्लॉकेज आणि ही जर नाईट वर्क घेतलं तर त्याचे ब्लॉकेज वगैरे सगळे केले होणार, त्याला दवाखान्यात जायची गरजच पडणार नाही. त्यासाठी प्रत्येकाने हे नाईट वर्क आणि आपला जो सकाळचा सकस संतुलित आहार आहे ते घेणं गरजेचे आहे. मी आणि आमचे मिसेस रोज संध्याकाळी झोपण्या अगोदर हे नाईट वर्क घेतो. आता तुमच्या समोर घेऊन दाखवतो.
Yes sir, yes
तर हे नाईट वर्क घेतल्याने मला दम लागत नाही, माझी शुगर बीपी सगळं नॉर्मल झालं. मी रोज व्यायाम करतो आणि सकस संतुलित आहार घेतो आणि आजचा व्यायाम एकदम जबरदस्त झाला, एक नंबर झाला. हा मी नाईट वर्क रोज घेतो.
yes sir, yes sir. तुमचा रिझल्ट सांगा, तुम्ही बाय प्रोफेशन काय करताय?
जय हरी माऊली, नमस्कार. मी रामचंद्र महादेव बनसोडे.
येस
मी महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहे. मी ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर मला शुगर, बीपी, पित्त, ऍसिडिटी याचा जबरदस्त त्रास होता. ह्या फॅमिलीमध्ये आल्यापासून माझं ह्या फॅमिलीमध्ये येण्याच्या अगोदर ब्याण्णव किलो वजन होतं. आता मी माझं वजन बहात्तर किलो केलेलं आहे. मी रोज व्यायाम करतो, रोज सकस संतुलित आहार घेतो, रोज नाईट वर्क घेतो आणि यामुळं माझी शुगर, बीपी, पित्त, ऍसिडिटी सगळी गायब झालेली आहे आणि मी आता हेल्दी वेल्दी आणि हॅपीनेस आयुष्य जगत आहे.
येस सर, तुम्हाला या वेलनेस परिवार देण्याच्या अगोदर काही टॅबलेट चालू होत्या?
होत्या ना सर, जवळजवळ दहा वर्ष टॅबलेट चालू होते सर.
कसले कसले टॅबलेट चालू होते तुमच्या?
शुगरच्या, बीपीच्या चालू होते सर.
दहा वर्ष कंटिन्यू?
हा, कंटिन्यू होते सर.
ओके, आता त्यातल्या किती टॅबलेट बंद झाल्या, किती चालू आहेत?
सर्व बंद झाले सर, एकही चालू नाही आता.
तुम्ही म्हणा
डॉक्टरच्या सल्ल्याने सर्व बंद झाले.
डिस्क्लेमर आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांच्या ऑल टॅबलेट बंद झाल्या. सर सुद्धा कृषी अधिकारी आहेत, मॅडम सुद्धा ग्रामविकास अधिकारी आहेत, मुलं सरांचे वेल क्वालिफाईड आहे, त्याच्यामुळे हलक्यात घेऊ नका. फक्त हा न्यूट्रिशनचा बेनिफिट त्यांना मिळालाय, त्यांनी ऑल न्यूट्रिशन इंटेक केलंय, आपल्या समोर हा रिझल्ट आहे. टॅबलेट फ्री लाईफ जर जगायची असेल तर नाईट वरशी मैत्री करा. खरोखर great. Thank you sir, thank you Bansode sir, thank you.
Thank you sir.
हाय, गुड मॉर्निंग. कशात मजेत ना? हो, असायलाच हवे मजेत. मित्रांनो, वजन कमी करायचं आहे पण नेमकं किती कॅलरी खायच्या हेच माहित नाही ना? हो ना, आहे का माहिती तुम्हाला किती कॅलरीज खायला पाहिजे? कारण आपलं स्लोगन आहे भरपूर खा आणि वजन कमी करा. पण का खा, कसं खा, लगेच सांगतो तुम्हाला मी. खरं तर वजन कमी करण्याचा निर्धार करणाऱ्या दहा लोकांपैकी फक्त दोनच जण आपली प्रवास यात्रा पूर्ण करतात. म्हणजे बघा, दोनास आठ प्रमाणे. कारण बहुतांश लोकांना वाटतं वजन कमी करायचं म्हणजे उपाशी राहायचं, भरपूर धावपळ करायची, भरपूर व्यायाम करायचा, भरपूर ऑनलाईन व्यायाम करायचा. पण खरं तसं नाही, अजिबात नाही तसं. लक्षात ठेवा. एक सोपं सूत्र, एक सोपं सूत्र सांगतो तुम्हाला मी. तुमचं वजन गुणिले चोवीस बरोबर दिवसाभरातील आवश्यक कॅलरीज. म्हणजे तुमच्या लक्षात आलं की तुमच्या वजनाला चोवीसने गुणा आणि उत्तर जे येईल ना तेवढ्याच कॅलरी तुम्ही दररोज खायचे, म्हणजे तेवढंच खायचंय दररोज. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो मी, तुमचं वजन सत्तर किलो आहे, सत्तर गुणिले चोवीस बरोबर सोळाशे ऐंशी, म्हणजे सोळाशे ऐंशी कॅलरीज. म्हणजे तुम्हाला दिवसभरात साधारणतः सोळाशे ऐंशी कॅलरीज घ्यायला हव्यात. आणि जर तुम्ही कॅलरी डेफिशिट आहात, अधिक वजन प्रशिक्षणामध्ये करताय म्हणजे निगराणी खाली कोणाच्या तरी किंवा ऑनलाईन व्यायाम प्लस व्यायाम कार्डिओ, म्हणजे कार्डिओचा पण त्यामध्ये व्यायामाचा समावेश असला पाहिजे, याचा संगम केला पाहिजे, तर नक्कीच तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. हा संदेश त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्यांना वजन कमी करायचं आहे पण किती कॅलरीज म्हणजे काय खायचं, किती खायचं हे जर माहित नाही, अशा लोकांना हा मेसेज नक्की शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. आणखी माहितीसाठी आमचं मार्गदर्शन नक्की घ्या. यासाठी खालील मोबाईल नंबरवर संपर्क करावा, शहाण्णव त्र्याहत्तर बहात्तर एकोणचाळीस एकतीस. पुन्हा सांगतो, शहाण्णव त्र्याहत्तर बहात्तर एकोणचाळीस एकतीस किंवा एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठ्ठावीस छत्तीस सदोतीस. परत सांगतो, एक्क्याऐंशी एकोणपन्नास अठ्ठावीस छत्तीस सदतीस. मी डबल डबल हे का नंबर सांगतोय का ते तुमच्या ध्यानात राहू. तसं मी खाली देतो जे नंबर आहे, Advika wellness centre. Thank you.